सुटला सुटला गाडी क्रमांक 65 सुटला या मैदानातला हिंद केसरी जुना बैल पोळा मैदान माळशिरस आयोजित भव्य दिव्याचं ओपनचं जंगी मैदान आणि या मैदानातला 65 पळतोय. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. ज्या गाडीला पेडगावचं मैदान झालं त्या मैदानातला दुसऱ्या दिवशीचा आदतचा एक नंबरचा मान पटकावला असा जोड पळतोय. गाडी क्रमांक 65चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर रावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न आयुष अमर माळी भोपर तेजस्वारती खोमणे कोराळे खुर्द या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसल्या प्रणव ड्रायव्हर शेंद्रेकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. पेडगाव हिंद केसरी मैदानातील आदतचा एक नंबरचा मानकरी जोड पाहिला. परवाची नवीन खरेदी सरकार ग्रुप लेंगरे, जितेंद्र दादा देशमुख आणि विनायक शेठ देशमुख लेंगरेकरांची नवीन खरेदी देवा आणि त्याच्याबरोबर पाहिला हरण्या. सुंदर गाडी पळली प्रणवनं गाडी.